तुमची ही स्किन खूप काळवंडली असेल, पिगमेंटेशन टॅनिंग झालं असेल किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, तुम्हाला सुद्धा काहीतरी हर्बल हवं आहे, तर हर्बल स्किन ब्राइटनिंग असं आपलं घरच्या घरी सोप आपण तयार करणार आहोत. एवढं जबरदस्त आहे की तुम्ही हे घरच्या घरीच वेगवेगळ्या पद्धतीचे सोप बनवू शकता. तर मी जो काही Soap Base आहे तो मीशोवरून ऑर्डर केला आहे आणि मला त्यासोबतच हे जे काही सोपचे मोल्ड आहेत सोप बनवण्याचे ते फ्री भेटलेलं आहे. तुम्हाला हे घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. फार अफोर्डेबल आहे आणि यामध्ये माझे आरामशीर पाच मीडियम साईजचे सोप बनवून तयार झालेले आहेत. त्यामुळे आता महिना दोन महिना बघायचं काम नाही. तुम्हाला बिझनेस करायचा असेल त्यासाठी सुद्धा ऑर्डर करू शकता आणि घरीच तुम्हाला हर्बल सोप बनवायचं असेल तर हे करू शकता. आणि खरं सांगू का, हे घरच्या घरी बनवणं फार इझी आहे. जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं लागतात. तर एक मी सोप बेसचा बार घेतलेला आहे आणि पूर्ण यूज करणार आहे. आता जे हर्बल सोप असतात ना ते वेगवेगळे, जसं आपण म्हणतो ना वेगवेगळे फ्लेवर्स असतात, तसेच हर्बल सोपमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळा टच देऊ शकता. नीम सोप ब-, बनवू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचं, जसं की, अ, तुम्ही म्हणाल उपटन पावडर वापरून उपटन सोप सुद्धा बनवू शकता, sandalwood सोप बनवू शकता, केसर सोप, अ, सोप बनवू शकता. तुम्हाला जसं हवं तसं. पण आजचा आपला मेन फोकस आहे टॅनिंग पिगमेंटेशन काढायचा, कारण दिवाळीला आपण एक ॲड बघितली आली, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. सो त्यामुळे आज आपण घरच्या घरी स्किन ब्राइटनिंग असा सोप बनवत आहोत. स्टीलच्याच एका कंटेनरमध्ये मी ते ठेवलं आहे, बाउलमध्ये ठेवलं आहे. आता एक दुसरा कंटेनर घ्यायचा, यामध्ये आपल्याला बेस बनवा जो घेतलाय त्यामध्ये अजून आपल्याला कोणता फ्लेवर ॲड करायचा, तर इकडे आपण घेतोय मुलतानी माती. मुलतानी माती एवढी उपटन पावडर सुद्धा घेऊ शकता. उपटन पावडर म्हणजे हेच असतं, मुलतानी माती असते. त्यासोबत तुम्हाला बेसन घेऊ शकता, यामध्ये हळद आणि कॉफी सुद्धा घेऊ शकता. हळद घेत असताना तुम्ही कस्तुरीच हळद इकडे वापरायची आहे. एक चमचा आपल्याला अलोवेरा जेल वापरायचा आहे. यामध्ये रॉ अलोवेरा वापरू नका, अलोवेरा जेलच वापरावं लागेल. आणि रॉ अलोवेरा वापरायचं असेल तर प्रॉपर त्याचं साल वगैरे काढून व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्या. अ, त्यानंतर आपल्याला एक चमचा इकडे मध टाकायचं आहे. मध आपल्या स्किनचा पोत सुधारण्यास मदत करतं. अलोवेरा आपली स्किन मॉइश्चराईज ठेवतं, हायड्रेट ठेवतं, त्यामुळे आपण यामध्ये हे टाकतो आहोत. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे व्हिटॅमिन ईचं, अ, ऑइल. एक ते दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल तुम्ही इकडे टाकू शकता आणि टोटे हे स्किप सुद्धा करू शकता. तर, अ, फेससाठी सुद्धा तुम्ही हा जो काही, अ, बेस आहे सोप इझिली वापरू शकता, काहीच केमिकल नाही आहे. त्यानंतर याची पेस्ट बनवायची आहे, पण पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला गुलाबजलचाच वापर करायचा आहे. गुलाबजलनेच आपल्याला याची व्यवस्थित स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये ॲडिशनली तुम्ही इकडे अर्धा चमचा जे आहे कॉफी पावडर टाकू शकता, अर्धा चमचा हळद टाकू शकता आणि यस हे सगळं काही मिक्स करून घेऊ शकता. तर हे जे आहे मी माझ्या लहान बाळाला सुद्धा हे सोप वापरत आहे आणि आम्ही सुद्धा हे सोप वापरत आहोत. जबरदस्त रिझल्ट आहे आणि स्वतःच्या हाताने बनवलं त्यामुळे याचा जो काही काय म्हणतो रिझल्ट येतोय किंवा मग जी मनामध्ये अशी धाकधूक नाहीये की खरंच यामध्ये काहीच केमिकल नाहीये आणि जो काही Soap Base बन ऑर्डर केलाय तो सुद्धा पॅराबिन सल्फेट फ्री आहे, त्यामुळे बिनधास्तपणे तुम्ही तो ऑर्डर करू शकता. स्मूथ अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट तयार झाली आहे, आता आपण ही साईडला ठेवूयात. आता कसं बनवायचं ते बघूयात. डबल बॉयलर मेथड आपल्याला इकडे वापरायची आहे. ज्या पद्धतीने आपण चॉकलेट मेल्ट करतो त्या पद्धतीने आपल्याला डबल बॉयलर मेथड वापरायची आहे. खाली पातेल्यात मध्ये पाणी टाकलंय आणि याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. कडकडीत गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला ठेवायचे बाउल. तर हा जो काही सोप बेसचा बाउल आहे तो ठेवायचा. लगेच यामध्ये आपण ज्या फ्लेवरची पेस्ट बनवली आहे ती ॲड करायची नाही. आधी जो काही Soap Base आहे तो व्यवस्थित आपल्याला मेल्ट होऊ द्यायचा आहे आणि खालचं जे काही पाणी आहे ते उकळी आल्यानंतर ठेवायचं, जेणेकरून हे पटकन होतं आणि Soap Base फार इझिली मेल्ट होऊन जातो आणि डबल बॉयलरच्याच मेथडने हे करायचं. जर तुम्ही तसंच गॅसवरती ठेवलं तर हे जळू शकतं. त्यामुळे आता जर तुम्हाला वेगळ्या फ्लेवरचा बनवायचा, नीम फ्लेवरचा, तर काय करायचं, कडुलिंबाची पानं स्वच्छ धुवून त्यामध्ये अलोवेरा सुद्धा रॉ घ्यायचा, मिक्सरमधून काढायचं, त्यामध्ये गुलाबजलचा पाण्याचा वापर करून पेस्ट करायची आणि मग ती यामध्ये टाकायची. जर तुम्ही चांगला याला प्रतिसाद दिला तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हार्डली हे फक्त पाच मिनिटं घेतं मेल्ट होण्यासाठी, त्यामुळे पाणी व्यवस्थित गरम असेल तर हे पटकन व्यवस्थितरित्या मेल्ट होऊन जातं. आणि इकडे जो बाउल घेतलाय तो स्टीलचाच मी घेतलाय, जेणेकरून पटकन हे होईल. तर अशा पद्धतीने बघा हे मेल्ट व्हायला लागले आणि पूर्ण हे पातळ होऊन जातं. हे जे क्यूब्स आहेत ते आधीच काय करायचं तर छोटे छोटे करायचे, म्हणजे ही प्रोसेस जी आहे ना ती पटकन होऊन जाते. मोठे केले तर मग ते वितळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता आपलं हे पूर्ण झालेलं आहे, पूर्ण मेल्ट होऊन गेलेला आहे आपला Soap Base. आता इथे आपल्याला ॲड करायचं आहे पटकन आपण जी पेस्ट बनवली आहे ती, ज्या फ्लेवरची तुम्ही पेस्ट बनवली ती करू शकता. इथे तुम्ही केसर सुद्धा ॲड करू शकता. आणि आता हे व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस सुरूच आहे, हे व्यवस्थित मिक्स झालं ना या सोप बेसमध्ये तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा. आता बघा आपण हे घरी बनवतोय, जेव्हा आपण बाहेरचे आपण सोप आणतो त्यामध्ये छान असा फ्रॅग्रन्स असतो. सो फ्रॅग्रन्ससाठी तुम्ही ना यामध्ये इसेन्शियल ऑइल्स किंवा फ्रॅग्रन्स जो मिळतो तो ॲड करू शकता. तर त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला देते. लॅव्हेंडर असेल, sandalwood असेल, कोणताही ज्या फ्लेवरचा तुम्हाला सोप मध्ये फ्रॅग्रन्स हवा आहे तो फ्रॅग्रन्स तुम्ही इथे टाकू शकता. व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करायचा. तुम्हाला असं वाटेल गुठळ्या, पण हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं, व्यवस्थित मिक्स होऊन जातं. जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही आणि हे गरम असतानाच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता बघा हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला जे काही मोल्ड आहे ते व्यवस्थित आपण यामध्ये फिल करून घेऊया. आता एक गोष्ट, तुमच्याकडे असं मोल्ड नसेल तर छोट्या छोट्या वाट्या असतात त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आपल्या घरी कंटेनर असतात त्याचा सुद्धा वापर करू शकता. पण आपल्या सोप बेसवरती आपल्याला फ्री भेटले त्यामुळे का नको याचा वापर करायला, नाही का. तर आता हे गरम असतानाच आपल्याला या मोल्डमध्ये टाकून घ्यायचे आहेत या पद्धतीने. सो वेगवेगळ्या शेपच्या हे मोल्ड आहेत बघा. आणि आता बघा एक सोप आपल्याला साधारणतः पंधरा दिवस जातो, त्यामुळे महिना दोन महिने तीन महिने बघायचं टेन्शनच नाहीये. बिझनेस करायचा असेल बिझनेससाठी सुद्धा तुम्ही हे बिनधास्त वापरू शकता, एवढं जबरदस्त आहे. आणि हर्बल सोप घरी बनवण्याची मजाच वेगळी आहे. आता याला बिलकुल फ्रीजमध्ये वगैरे कुठेच ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवरती हे ठेवा. पंधरा ते वीस मिनिटात हे जे काही सोप आहेत हे आपले घरच्या घरी मुलतानी मातीचे स्किन ब्राइटनिंग सोप, घरच्या घरी herbal skin brightening soap ready होऊन जातो. तुम्हाला जर या रिलेटेड काही शंका असेल खाली कमेंटमध्ये विचारू शकता. बघा एक कंटेनर होतं, थोडंसं उरलं होतं, सो मी त्या कंटेनरमध्ये हे टाकलेलं आहे आणि हे सुद्धा सेट होण्यासाठी आता ठेवलेलं आहे. आणि यामधून सुद्धा व्यवस्थित निघता, फक्त जेव्हा तुम्हाला काढायचं त्याचे एजेस लूज करायचे, जर प्लास्टिक स्टीलचं कंटेनर घेतलं आणि मग काढायचं. बघा आधी बघायचं पंधरा ते वीस मिनिटांनी जर याचे व्यवस्थित लागत असेल सॉलिड then काढून घ्यायचं आणि रिझल्ट बघू शकता. घरच्या घरी होममेड आपण हर्बल स्किन ब्राइटनिंग सोप बनवलाय, टॅनिंग पिगमेंटेशन काढणारं जबरदस्त सोप आहे. तुम्हाला यामध्ये जर मी कॉफी टाकली तर अजून जबरदस्त रिझल्ट भेटेल, पण मला लहान मुलाला पण वापरायचा आहे, त्यामुळे मी इकडे कॉफी टाळलेली आहे. हळद पावडर पावडर घरातली घेऊ नका, कस्तुरी पावडरचाच वापर करा. चंदन पावडर सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, एवढं जबरदस्त असा रिझल्ट येतो. आणि खरं सांगू का, हे जे सोप बनवले ना, तर हे सोप बनवल्यानंतर तुम्ही हे तुमच्या घरच्यांना सुद्धा सगळ्यांना देऊ शकता आणि जर तुम्हाला रिझल्ट खरंच छान आला तर तुम्ही बिझनेसमध्ये सुद्धा उतरू शकता. आणि खरं सांगते रिझल्ट याचा जबरदस्त छान येतो. चला आता याचा फोम कसा होतो हे सुद्धा तुम्हाला मी दाखवूनच देते. तर या पद्धतीने आपले सोप घरच्या घरी रेडी झालेले आहेत आणि अंघोळ करताना तुम्ही फेसला सुद्धा हे बिनधास्तपणे लावू शकता. हर्बल असे आपण ऑइल सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलंय आणि लवकरच हर्बल शॅम्पू सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सगळ्या गोष्टी करू शकता. सो तुम्ही बघू शकता किती छान फोम होत आहे आणि यामधून मस्त असा गुलाबजलचा मुलतानी मातीचा स्मेल येतोय जो खूप छान आहे. मी फ्रॅग्रन्स यामध्ये ॲड केलेला नाहीये, पण तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे हा जसा आपण मार्केटमधून सोप आणला अगदी तसा दिसतो. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. आणि हा कंटिन्यू तुम्ही पंधरा दिवस वापरला तर तुमच्या स्किनवरचं टॅनिंग पिगमेंटेशन तुम्हाला हमखास गेलेलं दिसेल याची मी गॅरंटी देते. त्यामुळे पटापट हे जे काही सोप आहे घरच्या घरी बनवा आणि मला इंस्टाग्रामवरती पिक नक्की शेअर करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप